श्रावण महिना म्हणजे गोडाचा महिना, तर गोड काहीतरी व्हायलाच पाहिजे. तर मी खास आज रव्याची खीर करते. साधी सोपी झटपट होणारी पण खायला अतिशय सुंदर अशी रव्याची खीर. नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Ricee या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आपण खिरीसाठी साहित्य काय घेतलंय ते पाहूया. तर मी घेतलंय अर्धी वाटी तूप घेतलंय, साजूक तूप आहे. अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, पाऊण वाटी साखर घेतली आहे. गोड आपल्याला हवं त्याप्रमाणे आपण कमी जास्ती करू शकतो. त्याच्यानंतर मी काजू बदाम पिस्ता किशणीवर किसून घेतलेला आहे आणि जायफळ आणि वेलची पावडर घेतलेली आहे. आणि आपण त्याच्यासाठी दूध घेतलेले आहे. दूध आपण लागेल तसं घेणार आहोत. दूध आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. खीर करायला घेऊया. कढई गरम करत ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपण आता हे पहिल्यांदा तूप घालून घ्यायचं. तूप पूर्ण मेल्ट होऊ द्यायचं. झाले, तूप गरम व्हायला फार वेळ लागत नाही. आता त्याच्यामध्ये आपण जो रवा घेतलाय तो रवा घालून घ्यायचा. रवा चांगला आपल्याला गोल्डन कलरचा होईपर्यंत आपल्याला तो त्याच्यामध्ये परतून घ्यायचा. गॅस बारीक ठेवायचा, म्हणजे तो पटकन लाल होणार नाही आणि करपणार नाही. रवा फक्त आपण आहे ना सतत हलवत राहायचा, म्हणजे तो करपणार नाही, नाहीतर तो पटकन लाल होतो. बघा, रवा आपला कलर बदललेला आहे, गोल्डन कलर झालेला आहे. मी दूध आधीच तापत ठेवलेलं होतं, तर आपण ते त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. थोडं थोडं दूध घालायचं. जसं लागेल त्याप्रमाणे आपण दूध घालून घ्यायचं. आता हा रवा पूर्ण आपल्याला ह्याच्यामध्ये शिजवून घ्यायचा. आता आपण दूध घातले, आपला रवा त्याच्यामध्ये शिजणार आहे, तर ह्या वेळेला आपल्याला हा कंटिन्यू तो ढवळत राहायचा, नाहीतर जर तो अजिबात तुम्ही असंच ठेवून दिलात तर ते सगळं गठ्ठा होईल त्याचा, म्हणून ते कंटिन्यू आपल्याला ते ढवळत राहायचं. हे बघा, आपला रवा आता शिजायला लागलाय. तर आपली खीर थोडी घट्ट झाली आहे मगाच्यापेक्षा. आता आपण गॅस मोठा करू शकतो. आपण अजून थोडं दूध घालूया. आता आपण त्याच्यामध्ये साखर घालून घ्यायचे. आता आपण जे ड्रायफ्रुट्स किशणीवर किसून घेतले होते ते सुद्धा त्याच्यामध्ये घालून घ्यायचे.
ड्रायफ्रुट्समुळे खीर दिसते सुद्धा छान आणि ते त्याला खायला सुद्धा आपल्याला चांगले लागतात. वेलची आणि जायफळ पावडर घालूया. आपला रवा पूर्ण शिजलेला आहे. आपण आता एक उकळी आणूयात तिला. हे बघा, छान उकळी आलेली आहे. आपली आता ही रव्याची खीर तयार आहे. आता गॅस बंद करून घेऊया. हे बघा, मस्त अशी घट्ट रव्याची खीर तयार आहे. आपण आता ती बोलमध्ये काढून घेऊया.